नमस्कार मित्रांनो, laxmichya paulani या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता ह्या अद्वैतला झोपेमध्ये खूप काही घोरण्याची सवय असते, त्यामुळे आता कलाची झोपमोड होत असते. त्यानंतर आता अद्वैत डॉक्टरांना घरी बोलावून घेतो आणि बोलतो की डॉक्टर, मला झोपेमध्ये घोरण्याची काही खूप सवय आहे, त्यासाठी काही सोल्युशन आहे का? तेवढ्यामध्ये कला तिथे येते आणि ह्या अद्वैत आणि डॉक्टरांचं बोलणं ऐकते. त्यानंतर आता कला ही डॉक्टरांकडे आणि अद्वैतकडेच बघते. इकडे आबाला खूप टेन्शन येते. आबाला वाटतं की कशाला डॉक्टरांना घरी बोलावले. त्यानंतर डॉक्टर ह्या घरातून जात असताना आबा या डॉक्टरांना बोलतात की काय हो, आमच्या अद्वैतची तब्येत ठीक आहे ना? त्यानंतर आता कला ही समोर असणाऱ्या रजनी मॅडमला सांगते की अद्वैतला झोपेमध्ये खूप घोरण्याची सवय आहे, त्यामुळे माझी झोपमोड होते, त्यामुळे त्यांनी डॉक्टरांना बोलावलं होतं, असे कला ही सर्वांसमोर रजनी मॅडमला सांगते. त्यानंतर आता हे सर्व अद्वैतला समजतं. अद्वैत आता ह्या कलावर खूप भडकतो आणि बोलतो की तुला कोणी सांगितलं होतं ग मनाने शहाणपणा करायला, तू कशाला जास्त अति आगाऊपणा करते, असे हा अद्वैत या कलाला बोलत असतो आणि त्याच वेळेस कला ही अद्वैतकडे बघते. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.